चिमुकलीची हत्या. मालेगाव तालुक्यात गाव डोंगराळ. कसा चिमुकलीच्या जीवाशी खेळ. रविवारी सुट्टीचा दिवस, चिमुकली निघाली खेळण्यास. कसा भेटला राक्षस. अगं चिमुकली, रविवारची सुट्टी तुला. आईबाप सोडून गेले शेताला. काय माहीत आईबापाला. शाळेने कायमची सुट्टी दिली का तुला? पहिली रात्र नाही ग घरात चिमुकली. आईबापाला सोडून कुठे ग लपली? अंगणात खेळणारी चिमुकली एका राक्षसाच्या जाळ्यात कशी ग सापडली? तळहाताच्या फोडासारखी चिमुकली ठेचून ठेचून तुला मारली. आईच्या पोटात असताना तुला झाली होती घाई. सातव्या महिन्याला जन्माला आली ग बाई. नाजूक होती चिमुकली, आईने घेतली काळजी. शेतात आईबाप राब राबून चिमुकलीची साडेतीन वर्षाची एका दुष्ट पापी राक्षसाने हत्या केली चिमुकलीची. अगं चिमुकली चिमणी, आईच्या पुढे रात्र दिवस. चिमुकली सुंदर परी गोरी गोरी, कधी येशील ग घरी? चिमुकलीच्या वेदनांचा विचार डोळ्यासमोर. अशीच वेदना वेळ आली पाहिजे राक्षसावर. बेटी बचाव बेटी बचाव बेटी पढाव. कशी पढावू कशी बचावू? जन्म देऊन पुढे ठेवू. शाळेत नको जाऊ, प्रवास नको करू, अंगणात नको खेळू, बाहेर नको पडू. स्त्री जन्माला घालून बाळाची हत्या कशी पाहू? एका एका स्त्रीने किती रूप धारण केले. माहेरी मुलगी, सासरी सून, आई, आजी, पणजी मुळे सगळं जग आहे, वैभव आहे, जिव्हाळा आहे. स्त्रीमुळे माणूस जन्माला येतो आणि एक माणूस बालहत्या करतो. या चिमुकलीमुळे एक कुटुंब थाटलं असतं. माणस माणस आहे रे राक्षस. हरणीचे पाडस कसं चुकलं जंगलात. एका दुष्ट राक्षसाने तिला घातलं जाळ्यात. जन्म देणं सोपं, सांभाळणं कठीण. ज्याच्या घरी मुलगी तो भाग्यवान. सुख दुःख जाणणारी, आईबापाची काळजी करणारी. ज्या स्त्रीने जन्म माणसाला दिला तोच राक्षस झाला. राक्षस तो तर मरणार, पण आपली छकुली, आपली चिमुकली नाही दिसणार. जगात सर्व माणसं जन्माला आले स्त्रीपासून. एखादा झाला का नदी नाल्यातून वाहून आला का, तोच माणूस करतो आई बहिणीची हत्या, खून करतो. भय अरण्यात हरणीचे कळप जीव घेऊन पळतात, तशीच गत्या झाली सर्व जगात. पोरी कुठं पळतील, कुठं लपतील? आई जन्म देऊन तिला कसं सांभाळेल? हे आता सरकारने नियम बदलायला पाहिजे, सरकारने काळजी घ्यायला पाहिजे. हे सगळं नवीन त्याने नेम काढायला पाहिजे. चिमुकलीची कशी झाली हत्या, कशी झाली आता चिमुकली निघाली खेळण्यास, कसा भेटला रे राक्षस. राक्षसाने हरिणीच्या पिल्ल्याची केली शिकार. तुला पण तसंच चेंदून चेंदून ठेसून गोळी घालून मारून तुडवून रस्त्यावर फेकायला पाहिजेस, ही माझी इच्छा आहे. चिमुकली, तुला माझा श्रद्धांजली. कुठं पाहू चिमुकलीला?